मुलींनो, फळ्यावरती आकृत्या दिलेल्या आहेत त्रिकोणाच्या. एक त्रिकोण आहे आणि त्यात खूप त्रिकोण आहेत बारके आहेत की नाही, छोटे छोटे त्रिकोण आहेत, ते आता तुम्हाला मोजायचे आणि परीक्षेमध्ये ही आकृती असू शकेल, ही असेल, ही असेल किंवा ही असेल आणि सांगितलेलं असतं की त्यात किती त्रिकोण लपलेले आहेत ते काढा. पहा, घाबरायचं नाही. आता इथं म्हणाल तुम्ही हे सोपं आहे मोजायला, पण हे अवघड जाईल, काही सुद्धा अवघड नाही. इथं पहा, आता ह्यात आपण काय करायचे, अंक लिहायचे ओळीने, 1 2 3 4 आणि 5. त्यानंतर काय करायचं, ह्या 5 अंकांची खाली लिहून घ्यायचे हे अंक, पण त्यांची बेरीज करायची. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5. पहा किती झाले, 2 आणि 1 3. सांगा, 3 आणि 3 6 आणि 4 10 आणि 5 15.
6, 10, 15,
म्हणजेच ह्या त्रिकोणामध्ये एकूण किती त्रिकोण आहेत? 15. आता इथं पहा, इथं डबल आहेत हे की नाही, मग काय करायचं, ह्याला पण अंक द्यायचे 1 2 3 4. ह्यांची बेरीज करायची पहिल्यांदा, किती होती पहा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. 2 आणि 1 3 आणि 3 6 आणि 4 10 झाले.
3, 6, 10.
पण इथं आणखी वरती आहेत की नाही, मग आपल्याला गरज नाही तिथं पण अंक द्यायची. हे किती आहेत मोजायचे घर, 1 आणि 2 वेळा मध्ये एकच रेष मारली, ह्याचे कप्पे किती झाले तयार, 2 झाले. म्हणून काय करायचं, ह्या 10ला 2 नी गुणायचं. किती झाले, 10 दोन्ही 20.
20.
ह्यात किती त्रिकोण तयार होतात, 20. समजलं का? आता इथं पहा, तसंच करायचं, 1 2 3 4 आणि 5 यांची पण बेरीज करायची. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5. सांगा आता, 2 आणि 1 2 आणि 1 3 आणि 3 6 आणि 4 10 आणि 5 15.
3, 6, 10, 15.
आता पहा इथं कप्पे किती आहेत मोजा, किती, 1 2 आणि 3 कप्पे आहेत, म्हणून 3 नी गुणायचं याला.
3.
15 3 45. म्हणजे ह्याच्यामध्ये किती त्रिकोण बनतील, 45. आता हे गणित मला कोण करून दाखवेल? ये चल, इथं अंक बघू कशी करते. बरोबर आहे. आता खाली काय त्यांची बेरीज करा, 1 अधिक 2 अधिक 3 म्हणा,
1 4 अधिक 5
5. खाली कर बेरीज, हां चालतंय, समोर लिही, कर बेरीज. किती, 2 आणि 1 2 आणि 1 3, 3 आणि 3 6 आणि 4 10 आणि 5 15.
6, 10,
हां, आता खाली 15. आता काय करायचे, कुठले कप्पे मोजायचे, किती आहेत मोज, इथून मोजायचे,
1 1 2 3 4 5.
5 गुणिले 5. आता किती झाले, 15 पाचे 15 पाचे 75. या बरोबर आले का?
हो.
छान, टाळ्या वाजवा. समजलं सगळ्यांना?